कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकार शेवटचा 1000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसातच कंपन्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा, 24 जिल्ह्यांमध्ये डबल पीक विमा पैसे वाटप सुरू. आजच आपले खाते तपासा. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमाकडून निधी वाटपाला सुरुवात झाली आहे. 34 जिल्ह्यामध्ये 75% निधी झाला आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे जी शहरं आहे या शहरांमध्ये किती पीक विमा वाटप झाला आहे. आपल्याला अजूनही पीक विमाचा एकही हप्ता आला नसेल तर आपल्यासाठी मोठी अपडेट आपण घेऊन आलो आहे. पीक विमा संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. पीक विमा म्हणजे काय, तर 2024 आणि 25 या हंगामातील ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे यांच्यासाठी शेतकऱ्यांना भरपाई म्हणून सरकारने पीक विमा अपडेट दिलेली आहे. पीक विमाची जी काही रक्कम आहे ही रक्कम शेतकऱ्यांकडून 1 रुपयात रक्कम दिलेली आहे आणि बाकीचे पैसे पीक विमा सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार देत असतं आणि इन्शुरन्स कंपन्या याची भरपाई देत असतात. आता राज्य सरकारने सर्व कंपन्यांना जाहीर नोंदणी करून दिलेले आहे आणि या नोंदणीनुसार आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आलेला आहे त्यांची ट्रिगरनुसार लिस्ट आता जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात अजूनही तुम्हाला पीक विमाचा एकही हप्ता आला नसेल तर आपण काय काम करायचं आहे, कसं आपलं खातं तपासायचं आहे, आपण फॉर्म भरलेला आहे तो व्यवस्थित आहे का नाही याविषयीची सविस्तर चर्चा करणार आहोत. आता बघा, शेतकऱ्यांना पैसे यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात जवळजवळ 20 ते 25 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे येत आहे. मग किती पैसे येत आहे टप्प्याटप्प्यानुसार, तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार बघा अशा प्रकारचे मेसेज शेतकऱ्यांना यायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील भरपूर शेतकऱ्यांना आता मेसेज यायला सुरुवात झाली आहे. आपलं नाव या यादीमध्ये आहे का, आपल्याला पैसे येणार आहे का, पहिला अग्रिमचा 25% हप्ता आला होता का, आता हे नाव कसं बघायचं, कुठं बघायचं, हे नाव कोणाकडे आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण pmfby हे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं पोर्टल आहे. या पोर्टलवरती जाऊन रिजन सिलेक्ट करायचं आहे, आपण लॉगिन करायचं आहे. आपले पैसे जर स्टेटस यील्ड बेस स्टेटस जर ॲक्टिव्ह असेल तर आपल्याला हे पैसे येणार आहे, नाहीतर पैसे येणार नाही. स्टेटस कसं ॲक्टिव्ह करायचं, जर आपण अग्रिम पीक विमा व्यवस्थित भरलेला असेल तर आता हे पैसे यायला सुरू झाले. बघा, प्रति हेक्टरी किती पीक विमा जमा करण्यात आला होता, तर हेक्टरी साधारणतः शेतकऱ्यांना 2000 ते 20,000पर्यंत पैसे जमा यायला सुरुवात झाली होती. शेतकऱ्यांच्या पीक खात्यामध्ये 20,000 रुपये लिस्ट जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र सरकारने 2024च्या हिवाळी विधानसभा सत्रामध्ये एका शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला होता. या निर्णयानुसार धान्य उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी बोनस देण्यात अनुदान आला होता, म्हणजेच 20,000 ते 40,000 रुपये हेक्टरीपर्यंत अनुदान दिलेलं आहे. या महत्त्वाकांक्षेनुसार 18,800 कोटीचा निधी सरकारने मंजूर केला आहे. यामध्ये आदिवासी विकास महामंडळ असेल किंवा जलकिरण फाउंडेशन मंडळ असेल यांनी करून घेतलेली असते. आता बोनस म्हणून पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. योजनेचा कारभार पारदर्शी होण्यासाठी DBT portal अंतर्गत 12 जून ते 16 जून 17 जूनपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येणं अपेक्षित आहे. वितरण टप्पा वेगवेगळा असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैसे येतील अशी सरकारची योजना आहे. प्रथम टप्प्यात गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नाशिक जिल्ह्यातील बोनस पैसे मिळणार आहे. तर जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्यात येण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील पीक विमाचा लेटेस्ट अपडेट असा आहे की सर्व शेतकऱ्यांना आता पैसे यायला सुरुवात झाली आहे. मागच्या वर्षीचे पैसे आता सरकार वाटून टाकणार आहे आणि नवीन पीक विम्याचं पोर्टल आता अपडेट झालं आहे. मागच्या वर्षी जो 1 रुपयात पीक विमा होता, आता हा 1 रुपया पीक विमा बदललेला आहे. पण 2%, 4%, 5% अशी रक्कम सरकार घेत आहे. आपल्याला पीक विमाचा अजूनही काही घोळ कळाला नसेल तर PMFBY पोर्टलवर जायचं आहे, आधार बेस OTP तिथे टाकायचा आहे किंवा आपल्या नजदीकच्या CSC सेंटरवरती जाऊन आपल्याला जे काही CSC centre असेल किंवा तालुका कृषी अधिकारी असेल किंवा गावामध्ये जे काही ग्रामसेवक असतील, हे तुम्हाला हा क्लेम झाले काही का नाही हे तुम्हाला सविस्तर माहिती सांगू शकतात. आता या ठिकाणी तुम्हाला तालुका वाईज, जिल्हा वाईज लिस्टसुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की आपल्या गावामध्ये कोणाला पैसे मिळाले आहे. बीड असेल, लातूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, धाराशिव असेल, पुणे असेल, पालघर असेल, या सर्व ठिकाणचा पीक विम्याचा लेटेस्ट अपडेट PMFBY संकेतस्थळावरती किती लाख रुपये पैसे कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे आले आहे, वंदर, अकोला, भंडारदरा, बुलढाणा या सर्व ठिकाणचे पैसे जमा झालेले दिसत आहे. जालना असेल, लातूर असेल, नागपूर असेल, किती लाखामध्ये पैसे कोणत्या शेतकऱ्यांना मिळाले आहे, कोणत्या क्षेत्रासाठी मिळालं आहे, या सर्वचा अपडेट PMFBY पोर्टलवरती माहिती आहे. आपल्याला जर व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा की आपल्याला आत्तापर्यंत किती पैसे आले आहे. अग्रिमचे 25% असतील आणि हा 75% असतील, एकूण हप्ता जमा झाला आहे का नाही. आणि व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर कमेंट करून लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.